रामकृष्ण हरी. आपण बघू शकता, माझ्या हातामध्ये जे मणी आहेत ते पांढरी या वनस्पतीचे आहेत. जी वनस्पती अतिशय दुर्मिळ असते, तिच्या काठीपासून हे बनवलेले मणी आहेत. या मण्याचा अतिशय फायदा होतो, शत्रूपासून संरक्षण, हिंसक पशुपासून. महिलांनी तर हा एक मणी नक्कीच आपल्यासोबत ठेवला पाहिजे. तर हा ओरिजिनल कसा ओळखायचा? तर हा मणी ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेस काय होतं, तर हा मणी पाण्यामध्ये टाकल्यानंतर हा वर न तरंगता डायरेक्ट खाली जातो. वाळलेले असो किंवा कसेही असो, हे वर तरंगत नाही. काय होतो तर खाली जातो. आणि याविरुद्ध आपण जर बघितलं तुळशीचा मणी जर आपण पाण्यामध्ये टाकला तर तो मणी काय करतो, वर तरंगतो, तो मणी खाली बुडत नाही. याप्रमाणे आपण ओरिजिनल आणि डुप्लिकेट कसा ओळखायचा बघू शकता. जे तुळशीचे मणी आहेत ते वर तरंगत आहेत आणि जे ओरिजिनल पांढरीचे काठीचे मणी आहेत ते पूर्णपणे पाण्यामध्ये डुबलेले आहेत. तर हा मणी किंवा काठी, ज्याला आपण पांढरीची काठी म्हणतो, पाहिजे असेल तर घरपोच मिळेल. नक्कीच सर्वांनी संपर्क करा. राम.